27 एप्रिल ते 4 मे या कालावधीत तीन टप्प्यात जैन हिल्स येथे fali adhivetion सुरू होते. फाली म्हणजे Future Agriculture Leaders of India. या अधिवेशनाचा समारोप रविवार दिनांक 4 मे रोजी झाला. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यातील शालेय विद्यार्थ्यांनी व्यवसाय योजना आणि ॲग्रीटेक इनोव्हेशन मॉडेल सादर केले होते. यावेळी जैन इरिगेशन सिस्टीम्सचे उपाध्यक्ष अनिल जैन, फलीच्या व्हॉइस चेअरपर्सन नॅन्सी बेरी, आयटीसीच्या ॲग्री आणि IT बिझिनेसचे ग्रुप हेड एस शिवकुमार यांनी मुलांशी संवाद साधून त्यांचा उत्साह वाढवला. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
की जसे IPLमध्ये नवीन यंग प्लेयर्स पुढे येऊन आता काम करतायत, आपण आत्ताच बघितलं असेल की 14 वर्षाचा मुलगा, 15 वर्षाचा मुलगा चांगलं काम करतोय. तसंच आठवी आणि नववी मध्ये असलेले मुलं आणि मुली आज ॲग्रिकल्चरमध्ये, ॲग्रिकल्चर एक डिफिकल्ट विषय आहे, त्याच्यामध्ये जर आपण इनोव्हेशन बघाल आणि म्हणजे बिझनेस इनोव्हेशन म्हणाल किंवा सायंटिफिक नवीन रिसर्च डेव्हलपमेंट, तर त्याच्यात अफलातून काम रिअली सर्व मुलं आणि मुली करतायत. आणि एवढंच नाही तर आता जसं मी सांगितलं, आमचा हा 11वा 11th year आहे, तर जी मुलं बाहेर पडली, ज्यांनी कॉलेज घेतलं, एज्युकेशन झालं, त्यांनी रुरल बिझनेस किंवा ॲग्रिकल्चर बिझनेसमध्ये काम सुरू केलं आहे. तर तसे अलुमनाई इथे आलेले आहे, जवळजवळ 15 अलुमनाई इथे आलेले आहे आणि तेही एक चांगली डायरेक्शन आता ह्या फलीला देऊ शकतात.
एग्रीकल्चर कल का जो है वो और आज का एग्रीकल्चर में बहुत फर्क आएगा, तभी जाकर के एग्रीकल्चर और देश आगे बढ़ सकता है। या टेक्नोलॉजी को यूज़ करना, या पूरा वैल्यू एडिशन और मार्केटिंग देखना, या नेचुरल रिसोर्स को कैसे कम यूज़ करें, पानी या सॉइल को अच्छा तरह से कैसे रखे, एयर क्वालिटी ठीक कैसे रखे, और ऊपर से क्लाइमेट चेंज जो हो रहा है वातावरण का, उसको कैसे सामने करें और क्लाइमेट चेंज कम करने के लिए एग्रीकल्चर क्या कर सकता है। तो कल का एग्रीकल्चर बिल्कुल बदलाव आना चाहिए और उसमें जो ट्रेनिंग चल रहा है, जो एक्सपोजर हो रहा है, उसका बहुत योगदान रहेगा।
माझे नाव अथर्व प्रदीप गिरी गोसावी. मी आता BSc computer सायन्समधून ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे आणि सध्या मी 6 वर्ष झालं फ्लोरिकल्चरचा बिझनेस करतो, ज्यामध्ये की मी फुलाची शेती करतो आहे. तर पहिल्यांदा 2018मध्ये जेव्हा मी फाली थ्रू इथे जळगावला आलतो, तर तेव्हा मी नवीन नवीन बिझनेस प्लॅन पाहिलेले, त्याच्या थ्रू इनोव्हेशन मॉडेल वगैरे पाहिलेले. तर त्याच्यातून सरांकडून मी थोडेफार मार्गदर्शन करून मी शेतीचा व्यवसाय सुरू केला होता. तर त्याच्या अगोदर आम्ही काही शेती वगैरे करत नव्हतो. तर पहिला आमचा कटिंगचा बिझनेस होता. त्याच्यानंतर मग जी आमची शेती होती ती बंजर म्हणजे पडीक होती. तर सरांनी जो सर्वे म्हणजे फाली दरवर्षी विद्यार्थ्यांचा सर्वे करतो की काय आत्ता आपले जे स्टुडंट आहेत किंवा जे होऊन गेलेले आहेत, तर त्यांचा सर्वे करतो की आत्ता तो काय करतो सध्या परिस्थितीला करंटली. तर तसंच सरांनी सुद्धा आमच्या तर सर्वांना विचारलेलं कोण काय करते काय नाही.
तर त्याच्या थ्रू मला पण विचारलेलं सरांनी की तुमची शेती वगैरे आहे का? तर आहे म्हणलेलं, पण करत नाही आहे. तर त्यानंतर सर बोलले आहे तर तुम्ही सेकंड सोर्स म्हणून ते करू शकताय. तर त्या टाईमला मग सेकंड सोर्स म्हणून सरांकडून गायडन्स घेतलेला की फालीच्या की काय करावं आम्ही त्यात. मग सरांनी सांगितलेलं आता सध्या तरी सीझन चालू होता त्यावेळेस, म्हणजे गणपतीचं वगैरे सण उत्सव राहतात ना, मग त्या टायमाला फुलांचा वगैरे व्यवसायाचा दर वगैरे घावतो आणि कमी मेहनत आहे. तर त्या टाईममध्ये आम्ही 2018 साली स्टार्टिंग केली होती सरांच्या गायडन्स थ्रू. त्यावेळी आमचा जो 6 महिन्याचा प्रॉफिट राहिला तो 1 ते 1.5 लाखपर्यंत गेला होता. त्याच्यानंतर मग आम्ही जसं जसं प्रोग्रेस करत गेलो तर आता करंटली माझा प्रॉफिट जातो आहे पर इयरली 4 ते 5 लाख रुपये माझा प्रॉफिट पडतो आहे. त्यानंतरच मागच्या वर्षी सीड फंडिंगचा एक व्हेंचर प्रोग्राम झाला होता, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी पार्टिसिपेट केलं होतं फाली थ्रूच. तर त्यामध्ये मला UPL कंपनीकडून सीड फंडिंग भेटलं 50,000 रुपयांचं. आणि अजूनसुद्धा फाली टीम किंवा माझ्याशी कनेक्टेड आहे, काही डाऊट वगैरे असेल तर ते अजूनसुद्धा मला रिस्पॉन्स करतात किंवा मला प्रोत्साहन करतात.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.